नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण भावा बहिणींना? का चाललं होतं बरं का कपडे शिवायचं काम, त्यात गेलती लाईट. लाईट गेल्यामुळं काय झालं, जरा मशीन बंद केली मी. पाणी लावलंय मी गरम करायला. हे काय शिलाईचं काम चाललंय माझं. मान लय दुखती, म्हणलं चला जरा मानाला आहे ना गरम पाण्याचा शेक पण बसल. पिऊन टाकलाय मस्त पैकी भात शिजायला. हे काय झणझणीत मसाले भात. जेवणाची तयारी, जेवण नाही केलं अजून. 12, 12:30 वाजत आले. रात्री 1 वाजेपर्यंत जाग होतो, काय सांगायचंय. आणि लोकांना तर कुठल्या बी गोष्टीची चेष्टाच वाटते, एवढं जीव तोडून सांगतोय माणूस.
कुलूप लावलंय का पुढं?
तर काय म्हणतात की
तिकडे शेडला कुलूप लावलंय का तर? नाही.
का ग? हा.
काय नाही ग.
रात्री खाट आणून टाकली इकडं. इकडं टाकली खाट. बरं आहे म्हणलं, पुरी अभ्यास फिभ्यास करते त्या, बसते त्या. आता तिकडं काय आहे भाऊ बहिणीनं, अयो थांबा, मला बसू द्या आधी थोडं, मग सांगते. तिकडं काय आहे, तिकडं म्हणजे असं स्वयंपाक करायच्या टायमालाच जात असती. तुमचं दाजी ही बसते तर त्याच्यावर, मग तिथं पुरी बी बसते त्या स्वयंपाक करताना मी. पण मी काय केलं, राती खाट इकडं आणून टाकली. आणि सकाळी मी चोरा चिलटांचं सांगितलं तर काय लोकांना तर चेष्टाच वाटते बाया. कुठल्या बी गोष्टीची चेष्टावारीच नेत्याल, मस्करीवारीच नेत्याल.
म्हणजे रातभर लोक जागी.
हा, रातभर लोक जागी आहेत तर येडी येड येडी लागलं म्हणून त्यांना जागी आहेत गारट्या गुरट्याची. त्यांच्या मेंदूतली आळी सराकली म्हणून जागी आहेत ती. कशी येतो हो भावा बहिणीनं लोक काय काय ही थर्ड क्लास लेवलची. हा, आता काय काय भावा बहिणींच्या आल्यात बरं का कमेंट मला, पूनमताई हो सगळीकडेच ही चालू आहे आणि खरंच चालू आहे सगळीकडे. पण आता ज्याला जी माणूस सावध नाही त्याला सांगितलं आपण. आता मला बऱ्याच भाऊ बहिणींच्या कमेंट आहेत, पूनमताई शेपटी दरवाजा ही बसवून घ्या म्हणून, ग्रिल बसवून घ्या त्या ह्याला पोर्चला. पण बघू आता करू काहीतरी. भूक लागली आता भाऊ बहिणीनं, लय भूक लागली. भातच शिजला नाही अजून. बनवलं का?
ती काडी तुटली ना, दुसरी बसवायला लागणार आता काडी तिला. यो, इतकं वजन आहे काय माझं.
नाही, ती घसरतीस खाट त्याच्या खाली मांडलं ना.
ती ओमकडून आहे ना तसली बॅटरी घेणार आहे मी. ती नाही का त्याच्याकडे बॅटरी आहे तो.
काय केलंय?
अगं ही DNA DNA पण ती आता ती जरा खराब झाली म्हणून असं दिसतंय. ती केलं नीट केलं लय भारी दिसत.
तिला मोबाईल द्या होते.
परत राडा करायला लागले DNAचा इथं. DNA म्हणजे रक्त तपासणी, रक्त रक्त DNA म्हणजे रक्त का?
मलाच नाही माहित काय DNA. DNA ते नसतो का माणसात, चेक करतात बघ DNA, आणि मग कळतं आपल्याला कुणाचा मुलगा.
अगं ती काडी तुला बाजूच करायची ना, मग मोड ना मधनच आणि घे काढून.
हा काढायची नकोय बाबा, डायरेक्ट असं का ती काडी दुसरी खोचता नाही ना ती करायची.
बनवलाय DNA कसला तिने. पिया पाणी बघ बरं, हे झालंय का, निघलं का सगळं गरम? आणि परत बंद करून बटन टाक. चला आता भावा बहिणीनं जम्पर शिवायचे आहेत बरं का मला. तेवढं लाईट आली तवर शिवती थोडंफार, मग गरम पाण्यात जरा मानपाट शिकून घेते. लय ही व्हायला लागलंय हो, दुखायला लागलंय मानपाट दुखायला लागल्यावर सुचत नाही मला काय, ते प्रॉब्लेम आहे माझा, तसंच होतं मला. ही काय बसती इथं, अयो. आणि तिकडं काल पण तसंच झालं मला, लय म्हणजे लय त्रास झाला.
ती मिशनीचं कामाचं हीच लय वैताग आहे बघा. मान पाटच माझी आहे ना दम काढत नाही. दुखणं येतं दुखणं भाऊ बहिणीनं मला 7-8 दिवस तरी आहे ना हातरुणात पडून असते मी. पण काय करता आता, लेकरा बाळांसाठी चार पैसे बी कमवलं पाहिजे ना. घर परपंच चालवायचा म्हणल्यावर केल्याशिवाय मार्ग आहे का? दुखलं खूप मुंग्या निघत्या डायरेक्ट माझ्या डोक्यात या मिशनीच्या कामाने. घेते एवढा शिवून जम्पर, तोवर पाणी बी गरम होतंय अजून. मग मस्तपैकी भात केलाय पिऊनी, मसाले भात. आता त्या दिवशी आणलं होतं वाटाणं, तवा केलता वाटाण्याचा. पण आज काय वाटाणं फिटाणं नाही भाताला, नुसतं बटाटा टाकून केलाय आणि फुलवर टाकून केलं. वाटाणा बी लय महाग, 40 रुपये पावशेर. खावं का नाही खावं असं वाटायला लागलंय बघा आता. पुरींनी कात्रीनं काहीतरी कापलं आणि हो का कातर आहे ना चल ना आता शिवटून आणली होती मी आताच कातर, तशाच करते त्या पुरी. काहीतरी कापलंय कात्रीनं या, आणि आता कातर नीट नाटकी चला नाही. तेलाच्या पुड्या कापतेल्या, काय कापतेल्या, ऐकत नाही तर लेकर.
आणि परत मी बडबड केलं की मग गप गप पडते ते. आता कातर मी कालच्यानं जम्पर कापती तर कातर निसती घसारती या, चलना सुद्धा नीट नाटकी, कपड्यावरनं घसारती या. काय झालं आता मग? आता अजून कापलेला आहे तर बरं जम्पर बरं का भावा बहिणीनं मला शिवायच्यात आहे. पण आधी आता ही मान मान लय वेळ दम काढत नाही माझी, जरा मानला पाठीला खांद्याला त्रास होतोय, सूज येते, सूज जास्त. शिलाई काम केल्यावर ज्यादा सुजत या, वाकून काम केलं की जास्त त्रास होतो या. त्याच्यात पीठ नाही, दळणं करायच्यात वायलीच. दळणात नाही बरं का घाणगुण, पियाला म्हणलं होतं उपन तेवढं दळण. गहू आणलेलं, बाजरी आणाय सांगावी लागेल कुणाला तरी, बाजरीचं बी संपलंय आता. दिवसात मरणाचं झंपर शिवीन मान जर नाही दुखली तर. पण ह्या माननी लयच मला वैतागून जीव सोडलाय भावा बहिणीनं, काय सांगायचं तुम्हाला. त्या दिवशी गेली दवाखान्यात बारामतीला, लय अपेक्षेने गेली होती मग राहील दुखायचं म्हणून, पण काय माझं काय अजून दुखायचं राहिलं नाही बाय भावा बहिणीनं. आणि ती काय किती दिवसापासून आहे, 6-7 वर्ष झालं दुखतंय. जेव्हापासून मिशन काम करते तेव्हापासून दुखू दुखू चालू आहे ती. बंद काय व्हायना दुखायचं ती.
पिको करायचा अजून पिशव्यावर साड्या आहेत, त्याचा पिको करायचा. आणि मग उलसा आराम घ्यायचा आणि नंतर मग परत शिलाईचं काम करायचं, तवर नाही. तरी गरम पाणी करून संध्याकाळचं मी शेकत बसती या त्या पिशवीत भरून. जिंदगी इम्तिहान लेती है. चला भाऊ बहिणीनो, घेती उरकून पटापटा. चला, आज कुणी काय काय जेवणाचा बेत बनवलाय. आता बऱ्याच त्याच्यावर भुरटू सुरटे येऊन म्हणते की हिला नुसतं खायचं पडलंय, तर त्या भुरट्यांना विचारती. बरं का भाऊ बहिणीनो, तुम्हाला राग येऊ देऊ नका. त्या भुरट्यांना विचारती, वारे वार काय हवा पिली का ग बायांनो? हवा पिली का? हवा पिली असली तर कमेंट मध्ये सांगा. जिला खाण्याचं कोड आहे तिला सांगते मी. हवा पिली का? त्यांना जेवलं का नाही इचरायचं. वाऱ्यावर जगत्यात ना त्या, त्याच्यामुळे त्यांना जेवलं का नाही इचरायचं. त्यांना इचरायचं हवा पिली का? लय बाया काय काय मोकळे आहेत ना, लय डोकं खाते त्या भावा बहिणीनं इथं कमेंट मध्ये येऊन. काय सांगायचंय. पण आता ही सोशल मीडियावर आपलं काम असल्यामुळं ना न इलाज आणि तसल्या भुरट्या बायांचं आहे ना ऐकून घ्यायचंय. काय सांगता तुम्हाला, हाय ती बरं आहे. मसाला करायचा आहे परत मसाल्याच्या ऑर्डरीसाठी. ती मसाला आता कुठून आणलेला मसाला तर मी ऑर्डरी दिल्या बरं का. काय राहिला असेल बरं का थोडाफार, तो घरीच ठेवला आपल्याला खायला. तर चला भावा बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.